चला, आले सर्वजण. प्रश्न क्रमांक 55 आपण कंटिन्यू करतोय. प्रश्न क्रमांक 55 पासून पहा. एका बागेत निलगिरीची 36% झाडे आहेत. बागेत एकूण 450 झाडे असल्यास निलगिरीची झाडे किती? म्हणजे 450चे 36% काढायचे. 450 गुणिले 36 छेदामध्ये 100. बाकी किती येईल? 0 0 कट होईल. 5 9 45, 5 2 10, बे एक बे, बे आठी 16. म्हणजे झाले किती? 18 9. हा रेषा मारायच्या बंद करा. पेन गेला का? एकदा चेक करा. पेन गेला का? कशामुळे रेषा?
हो.
लहान आहेत का तुम्ही आता? हा बरं, कुठपर्यंत आलो होतो आपण? हे कट झालं पहा आपलं. पुन्हा एकदा काढूयात. 450चे 36%, 0 0 कट होणारे. 5 9 45, 5 2 10, बे एक बे आणि बे आठी 16. म्हणजे आता फक्त आपल्याला 18 9 करायचे. 18 9 होतात 162. पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. आता पुढचा प्रश्न, वर्तुळाच्या सर्वात मोठ्या जीवेची लांबी 15 सेंटीमीटर असल्यास त्या वर्तुळाच्या त्रिज्येची लांबी किती? वर्तुळाची सर्वात मोठी जीवा म्हणजेच व्यास असतो. मग व्यासाच्या 15 भागिले 2 केले की उत्तर मिळतं 7.5. उत्तर ओरली मिळून जातं. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 57. 60 या संख्येचे एकूण विभाजक काढायचे आहेत. हे 75 या संख्येच्या एकूण विभाजकांपैकी कितीने जास्त अथवा कमी आहेत? कितीने जास्त आहेत, कितीने कमी आहेत? आता 60चे जर एकूण विभाजक काढले आपण, 60चे विभाजक, 60चे विभाजक आहे म्हणजे 60 कोणा 4 5 15 असे एकूण झाले किती? एकूण झाले 12.
त्यानंतर 60, नंतर 75 75 कोणाकोणाच्या पाड्यामध्ये येतो? 1च्या येतो, 3 आणि 75. हे झाले 75चे एकूण विभाजक. असे मिळाले आपल्याला बाह्य ओरल निघतात 6, म्हणजे 12 वजा 6 म्हणजे 6ने जास्त आहे. पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. येथे चुका भरपूर चुकलेल्या आहेत बरेचसे प्रश्न, विद्यार्थ्यांची प्रश्नपत्रिका आहे ॲज it is त्यांनी जसे सोडवली तसे त्यांनी प्रश्न दिलेले आहेत. आता इथे 55 नंबर झाला, 56 झाला, 57 झाला, 58 नंबर पाहूया. प्रश्न क्रमांक 58 पहा. खाली दिलेल्या संख्यांच्या जोड्यांपैकी सहमूळ संख्यांच्या जोड्या किती? सहमूळ संख्यांची जोडी म्हणजे को प्राईम नंबर, म्हणजे अशी संख्या ज्या एकमेकांच्या पाड्यामध्ये कधीच येऊ शकत नाही. आता 15 आणि 51, कारण 5 आणि 6, 5 आणि 1 हे 6 होतात, पुन्हा 5 आणि 1 6 होतात. मग अंकांची बेरीज 6 म्हणजे 3च्या पटीतल्या या संख्या झाल्या. 3च्या पाड्यामध्ये या दोन्ही संख्या येणार आहेत, म्हणजे ही संख्या घेता येणार नाही, ही जोडी नाही. 16 आणि 61 ही सहमूळ संख्यांची जोडी एकमेकींच्या पाड्यांमध्ये कधीच मिळत नाही. लगतच्या दोन संख्या असतील तर त्या सहमूळ असतात, ही पण आहे. आणि दोन मूळ असल्या तर त्या सुद्धा सहमूळ असतात. म्हणजे अशा किती जोड्या मिळाल्या पहा? 3, म्हणजे पर्याय क्रमांक 1. पुढं प्रश्न क्रमांक 59 आहे. या दशांश अपूर्णांकातील अधोरेखित अंकांच्या स्थानिक किमतींचा गुणाकार पाहायचा आहे. यांच्या स्थानिक किमतींचा गुणाकार करूया. आता 4, आता हा दशांश स्थानी आहे, दशांश स्थानी म्हणजे छेदामध्ये 10 झाला, किंवा याला आपण असं लिहू शकतो 0.4 इथे, किंवा असं लिहा, कारण मी दोन्ही प्रकारे सांगते, असं केलं तरी चालतं किंवा असं केलं तरी चालतं. आता 7ची किंमत किती आहे? 7 हा 3 0 येणार, 1 2 3, 3 अंक आहेत पुढे तेवढे 0. आता सरळ सरळ अंकांचा गुणाकार किती झाले? 7 चौक 28 आणि छेदामध्ये 100 आणि 10 1000 यांचा जर गुणाकार केला असता तर एक शून्य फक्त वाढणार, म्हणजे 10,000 झाले. 10,000 झाले म्हणजे आता पॉईंट नंतर आपल्याला 4 अंक हवेत, 0.0028. आणि असं जर केलं असतं, आता हे झालं आपण या पूर्णांकाच्या पद्धतीने केलं आणि असं जमतं पहा कोणाकोणाला. मग याचा अर्थ आता इथे सहस्त्रांश आहे, म्हणजे सहस्त्रांशामधलं याची किंमत किती आहे? पॉईंट नंतर 3 अंक हवेत, म्हणजे हा झाला 0.007. मग इथे पुन्हा आपण गुणाकार केला असता किती झाला? 7 चौक 28. आता पॉईंट नंतरचे एकूण अंक, आता याचे आणि याचे दोघांचेही मोजावे लागतात, तर किती झाले? एकाचे झाले 1 आणि एकाचे झाले 3, म्हणजे 4. पॉईंट नंतर 4 अंक असायला हवेत, 1 2, दोनच अंक आहेत, मग अगोदरचे 2 शून्य घ्या, मग अगोदर ते 2 शून्य आपण घ्यायचे, 1 आणि हा 2, त्याच्या अगोदर कोणीच नसेल तर तिथे झाला पॉईंट. म्हणजे पहा सेम सेम आलं उत्तर, कसंही केलं तरी उत्तर तेच मिळतं. 0.0028, पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक 60 पहा. आता इथे सांगितलंय काय, 56 मीटर लांबीच्या दोरीचे 8 मीटरचा एक याप्रमाणे समान लांबीचे तुकडे करण्यासाठी दोरी किती ठिकाणी कापावी लागेल? पहा, दोरी कापावी लागेल आणि काप कसे आहेत, हे तुकडे आहेत ऑलरेडी. मग 8 तुकडे आहेत, मग 8 तुकडे आहेत म्हणजे काप किती केलेत, 8 तुकडे तयार आहेत त्यांच्याकडे, 8 तुकडे आहेत म्हणजे काप झालेत 6. मग आता इथे 8 मीटरचा एक तुकडा आहे, सॉरी 8 मीटरचा एक याप्रमाणे समान लांबीचे तुकडे करायचे आहेत. 8 मीटरचा एक म्हणजे असे तुकडे किती करावे लागतील, 7. 7 तुकडे झाले, हे 7 तुकडे झाले. 7 तुकडे करण्यासाठी किती ठिकाणी कापावं लागलं तर वजा 1 करावा लागतो. वजा 1 म्हणजे 6 काप झाले. मग 6 काप, पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर झालं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 61, 120 चे 15% बरोबर या संख्याचे 12%. 120 चे अगोदर 15% काढा. 120 चे 15% पहा, 0 0 कमी झाला, 5 त्रिक 15, 5 दुने 10, बे एक बे, बे सहा 12, म्हणजे याचे झाले 18. म्हणजे 120 चे 15% निघाले 18. मग आता कोणत्या संख्येचे 12% म्हणजे 18 आहेत. मग आपण इक्वेशन मध्ये लिहू, एक्स चे 18%, इथे एक्स मानलाय मी, एक्स चे 18% बरोबर 12. मग एक्स बरोबर काय होईल, 100 गुणिले 12 किंवा 12 गुणिले 100 एकच होईल, अगोदर 12 घ्यायला हवं होतं तसा. मग 18, पाहता बे सहा 12, बे नव्वे 18, एक मिनिट थांबा, इक्वेशन आपलं काय चुकतंय का, 100 कोणत्या संख्येचे 18%, सॉरी एक मिनिट हा, माझं सांगण्यात चुकलं, 18 तर उत्तर आपलं मिळालं. कोणत्या संख्येचे 12% तिथे, म्हणजे एक्सचे 12% बरोबर 18, तर काय होईल, एक्स बरोबर 18 भागाकारातले 100 गुणाकारामध्ये जातील आणि छेदामध्ये 12 येतील. मग आता 6ने भाग जातो, 6 दुने 12, 6 त्रिक 18, 50 दुने 100, 50 त्रिक होतात 150, म्हणजे 150 पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर निघालं. पुढचा प्रश्न, सोबतच्या आकृतीत लघु कोणांची संख्या ही विशाल कोणापेक्षा कितीने जास्त आहे. आपण अगोदर एकूण कोन काढून घेऊयात. आता लघु कोन कोण आणि विशाल कोन, 90 अंशांपेक्षा लहान असतो तो लघु कोन आणि 90 पेक्षा जास्त झाला, 180 पेक्षा लहान आणि 90 पेक्षा मोठा तर तो असतो विशाल कोन. मग इथे आपण असे क्रमांक टाकून घ्यायचे 1 2 3 आणि 4, या सर्वांची बेरीज करायची. किती झाली, 4 आणि 3 7, 2 9 आणि 1 10, म्हणजे एकूण कोन जे आहेत, एकूण कोन हे झालेत 10. यापैकी विशाल कोन एकच आहे. मग आता पहा, असा जर सरळ असता का नाही, असं सरळ, तर तो विशाल काटकोन झाला असता, पण इथे सरळ रेषा नाहीच आहे, म्हणजे असा हा मोठा झालेला एकच विशाल कोन आहे. मग यांच्यामध्ये विशाल कोन, मग उरलेले सर्व लघु कोन आहेत. मग उरलेले किती लघु कोन झाले 9.
लघुकोन 9, याच्यातला विशाल कोन 1, विशाल कोन 1 म्हणजे 9 वजा 1 8 झाला, म्हणजे 8 ने जास्त. पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर झालं. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 63. 12,750 ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहितात? ओरली दिसतं पहा, 12,750 म्हणजे हे झाले 12,750. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 64. 7.6 100 ही संख्या दशांश अपूर्णांकात कशी लिहिणार? तर मग याचं काय होणार 7 पॉईंट, आता इथे छेदामध्ये 6 छेद 100 आहेत, म्हणजे याचं उत्तर काय आलं असतं पहा, पॉईंट मध्ये इथे जर लिहिलं असतं तर हे झालं असतं 0.06, म्हणजे इथे पॉईंट नंतर 2 अंक हवेत. हा, म्हणजे आपलं 64 मध्ये काय येणार पहा, पर्याय क्रमांक 1 येणार. आता पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी असत्य विधान ओळखायचे. त्रिमितीय वस्तूंची लांबी, रुंदी आणि उंची ही तीनही मापं मोजता येतात, अगदी बरोबर आहे, हे विधान बरोबर, आपल्याला चुकीचं शोधायचंय. त्रिमितीय वस्तूंचा द्विमितीय आराखडा म्हणजेच त्या वस्तूंची घडण होय, अगदी बरोबर आहे. सर्व त्रिमितीय वस्तू सर्व बाजूने एकसारख्या दिसतात, कधीच असं होत नाही, हे चुकलंय. घनाची पृष्ठे चौरसाकृती असतात, घन म्हटलं की चौरस झाला म्हणजे हे असणारच. पर्याय क्रमांक 4 हा सुद्धा बरोबर आहे, म्हणजे चुकला याच्यामध्ये काय पर्याय 3, अपेक्षित उत्तर झालं पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 66, 5 अंकी मोठ्यात मोठ्या संख्येतून कोणती संख्या वजा केल्यास 4 अंकी लहानात लहान विषम संख्या मिळेल? तर आता 5 अंकी मोठ्यात मोठी संख्या, 5 अंकी मोठ्यात मोठी संख्या कोणती झाली? 1 2 3 4 आणि 5. हा, आता कोणती 4 अंकी सर्वात लहान संख्या? आता 4 अंकी लहान पण पाहिजे आणि विषम पण पाहिजे. ही झाली 5 अंकी, 1 2 3 ही 4. आता ही जर वजाबाकी केली तर वजाबाकी आपल्याला काय मिळेल पहा, वजाबाकी मिळेल आपल्याला 9 8 9, पर्याय क्रमांक 1, 66चं 1 मिळालं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 67. एक घड्याळ 4560 रुपयांना विकलं, या व्यवहारात 700 काय नंबर चुकतात, 470 रुपये नफा होतो, तर घड्याळाची खरेदी किंमत किती? आता इथे काय करायचं, आपल्याला विक्री किंमत दिलेली आणि नफा पण झालेला आहे, विक्री दिली नफा झाला म्हणजे फक्त वजाबाकी करायची तुम्हाला, म्हणजे 4560 वजा 470. आता ही जर वजाबाकी केली तर ही वजाबाकी होईल 4090 रुपये, पर्याय क्रमांक 3. तर पुढचा प्रश्न आहे, 1 तास 22 मिनिट आणि 15 सेकंद या सर्वांचे सेकंद करायचे. एका तासामध्ये पाठ असतात सर्वांना, 3600 सेकंद असतात. त्यानंतर 22 मिनिटं म्हणजे 22 गुणिले 60 करावं लागेल. 22 मिनिटांमधले जर आपण सेकंद केले तर ते किती होतील पहा, 132च्या पुढे 0, हा 1320 आणि यामध्ये आपल्याला मिळवायचे 15 सेकंद, म्हणजे उत्तर किती मिळणार आपलं 5 3 9 आणि हे 4, 4935, पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 69, 58,721 मधील दशक स्थानच्या अंकांची स्थानिक किंमत हजार स्थानच्या अंकांच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? आता इथे कोण कोण पाहायला सांगितले पहा, दशक आणि हजार. दशक मध्ये कोण आहे, ज्याचा उल्लेख अगोदर केला तोच अगोदर घ्यायचा. दशक मध्ये कोण आहे, 2 आहे, तर मग 2ची स्थानिक किंमत झाली 20 आणि हजार मध्ये 8 आहे, मग 8ची स्थानिक किंमत किती झाली 8000. हा, आता यांचा फक्त भागाकार, 0ला 0 कमी झाला, बे एक बे, बे चोक 8 आणि पुढचे 2 0 आहे असंच, म्हणजे 1/400, पर्याय क्रमांक 2. तर पुढचा प्रश्न तो ओरली उत्तर लिहू शकतो आपण. 54,718 मधील अधोरेखित अंकांच्या दर्शनी किमतीचा गुणाकार किती? आता अधोरेखित कोणाला केलेले 5 आणि 1ला, 5 गुणिले 1 5च होतात, पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 71 पाहता, खालीलपैकी कोणते परस्पर रूपांतर चुकीचे आहे? आता परस्पर रूपांतर चुकीचं चेक करायला काय करायचं पहा, चार्ट काढून घ्यायचा किलो हेक्टोचा. हा चार्ट पार्ट असला की सर्व जमतं. कोण असतं पहा, किलो, हेक्टो, हेक्टो नंतर येतो डेका, त्यानंतर मीटर, लिटर, ग्रॅम एकाच ठिकाणी असतात, पण इथे मीटर दिलं म्हणून मीटर एकट्यालाच लिहिलंय. त्यानंतर असतो डेसी, डेसी नंतर सेंटी आणि नंतर मिली. इथं जागा कमी आहे म्हणून थोडं थोडंच लिहिलंय पहा. आता इथे काय सांगितलंय, मीटर, मीटरचं हेक्टोमीटर करायचंय. मग हेक्टोमीटर करताना आपण मागे जातो 2 घरं, मग किती घर मागे आहेत इथे आपण फक्त 2 मागे आहेत ना घरं, मग 2 एकावरती 2 0, एकावरती 2 0 म्हणजे हे बरोबर झालं 5.37, पॉईंट नंतर 2 अंक. त्यानंतर आता इथे डेसीमीटर आहेत, डेसीचे सेंटी करायचे आहेत. डेसीचे सेंटी करताना पॉईंट पुढे जात असतो, पॉईंट पुढे गेला म्हणजे इथे दिसण्याचं काय, डेसी आणि सेंटी शेजारीच आहेत, म्हणजे पॉईंट पुढे गेला, लिहायची काही गरज नाही, हे बरोबर आहे. आता 35 डेका आहे, डेकाला करायचे किलोमीटर मध्ये, मग आता डेका आणि किलोमीटर किती आहेत, 1 आणि 2 भागिले किती पाहिजे होतं एकावरती 2 0, म्हणजे हे किती होणार? 0.35, हे सुद्धा बरोबर आहे. आता सेंटीमीटरचं डेकामीटर करायचंय. आता सेंटीला कुठे घ्यायचंय? 3 घरं मागे. सेंटीला 1, 2 आणि 3. डेक काय म्हणजे आता 3 घरं मागे घ्यायचेत. म्हणजे आता इथे आपण लिहूयात, हे तर झालंय ना, 3 घर आहेत म्हणजे एकावरती 3 शून्य भागायचे, 1000 भाग द्यायचा आहे. मग आता हा जर भागाकार केला असता तर हा भागाकार मिळाला असता 5.725. म्हणजे याला असं योग्य वाचन काय झालं? 5.725 हे योग्य आहे. हा, आणि हे तर मात्र चुकीचं आहे आणि आपल्याला चुकीचं विचारलेलं होतं, मग चुकीचं आलं पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न पहा. हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून 8 ने निशेष भाग जाणारी मोठ्यात मोठी संख्या पाहिजे. आता हे अंक पाहत असताना काय करायचं? अंक तेच आहेत, प्रत्येक पर्यायामध्ये तेच आहे. सर्वात अगोदर मोठी संख्या पाहिजे आणि त्या मोठ्या संख्येला शेवटचे 3 अंक पाहिजे. 8ची कसोटी काय? शेवटचे 3 अंक म्हणजे शतक, दशक आणि एकक या तिघांनी मिळून तयार होणाऱ्या संख्येला 8 ने निशेष भाग गेला पाहिजे. मग आता असा पर्याय आपला कुठे मिळणार पहा. आता इथे भाग कुठे जाणार? आता इथे 86,504 आहे, इकडे पण जातो इथे पण जातो, पण हा मोठा नंबर आहे. मग हा मोठा आहे तर मग याला चेक करूयात आपण. याला 8 नाही, फक्त शेवटचे 3च अंक पाहिजेत, म्हणजे शेवटचे 3 अंकाला भाग गेला म्हणजे गेला. 8 32, 8 45, 8 सख 48, 2 उरले, 8 त्रिक 24 म्हणजे 63, म्हणजे पूर्ण भाग जातो. इथे पूर्ण भाग गेला शेवटच्या 3 अंकांना, म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर झालं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 73. रशीदने 37 रुपये प्रति किलो दराने 27 किलो साखर खरेदी केली. त्याने सर्व साखर 940 रुपयांना विकली, तर त्यानं किती रुपये नफा अगोदर त्याला किती नफा किंवा तोटा झालाय? तर काय करावं लागेल आपल्याला? गुणाकार करावा लागेल 37 आणि 27चा, म्हणजे 27 आणि 37 यांचा जर गुणाकार केला तर हा गुणाकार मिळतोय 999. म्हणजे ही झाली आपली खरेदीची किंमत. या खरेदीच्या किमतीमधून जर आपण 940 वजा केले तर उत्तर मिळेल 940 वजा करा, एक मिनिट, समजा आपण 999 वजा 940 रुपये केले म्हणजे 59 रुपये खरेदी केली होती जास्त किमतीला आणि विक्री केली कमी किमतीला, सॉरी विकली जास्त किमतीला. इथे थांबा एक मिनिट, माझंच कन्फ्युज. सर्व साखर 940 रुपयांना विकली, हा म्हणजे विक्री कमी आहे, खरेदी जास्तीला केली होती, म्हणजे या व्यवहारामध्ये झाला तोटा, 59 रुपये झाला तोटा.
पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 74. दर साल दर शेकडा 12.5 दराने 6,000 रुपयांचं सरळ व्याज 3,750 रुपये होण्यासाठी किती कालावधी लागेल? आता हा जो 12.1/2 आहे याला 12.5 म्हणतो. 12 दोन 24 आणि 1 25, 25च्या छेदामध्ये 2 लिहा किंवा आणखी पॉईंटमध्ये 25 भागिले 2 करू, म्हणजे 12.5% केलं तरी चालतं, 12.5% केलं तरी चालतं. मग असा भागाकार करा. आता इथे आपल्याला काढायचा आहे कालावधी. कालावधीचं सूत्र काय आहे? सरळ व्याज गुणिले 100. मग सरळ व्याज आपण डायरेक्ट लिहूयात. सरळ व्याज आहे 3,750 गुणिले 100 सूत्रानुसार छेदामध्ये लिहायचे मुद्दल. मुद्दल किती आहे? 6,000. आणि दर लिहायचा आहे. आता दर लिहायचा आहे 25/2. आता 12.5 मी असा लिहिला आणि आता हा जो आहे 25/2, आता ही एक पद्धत मी मुद्दामून पॉइंटमध्ये घेतला नाही, ही एक सांगतो तुम्हाला पद्धत. हा जो 2 आहे तर तो 2 इकडे कन्व्हर्ट होत असतो, हा वरती जात असतो. असा जर आला की नाही तर हा आपण इथे घ्यायचा, म्हणजे इथे फक्त आपण छेदामध्ये 25 लिहायचा आणि इकडे डायरेक्ट 2 घेऊन टाकायचं. हे मुद्दामून मी असं ठेवलं, हे तुम्हाला लक्षात यावं. किती शून्य आहेत पहा, 1 2 3, 1 2 3, 3 शून्य सारखे आहेत, मग तिन्हीला घेतलं. 25 1 25, उरले 12, 25 5 125. त्यानंतर बे एक बे, बे त्रिक 6, 3 झाले, 3 1 3, 3 5 15, म्हणजे 5 वर्ष. आपला कालावधी जो आहे तो 5 वर्ष निघाला. आता फक्त शेवटचा प्रश्न राहिला, प्रश्न क्रमांक 75. आरोहीने दुकानातून 17 रुपयांचे दही, 72 रुपयांचे दूध आणि 56.75 रुपयांचे पनीर घेतले. दुकानदाराला 200 रुपयांची नोट दिली, तर दुकानदार आरोहीला किती रुपये परत करेल? काय करणार पहा, 17 अधिक 72 अधिक 56.75 रुपये. आता 56 कसं लिहितात? 56. आता पावणे म्हटलं की कोण पाहिजे? पावणे म्हटलं की मागचा नंबर पाहिजे, तो कोण असणार? 55, म्हणजे 55 रुपये आणि 75 पैसे, 55.75, म्हणजे हे झाले आपले 56.75 रुपये. बरं, आता यांची बेरीज करून घ्या. इथे पॉईंट नंतर कोणीच नाही, तर यांच्या बेरजेला सोबत म्हणून असा पॉईंट नंतर 0 ठेवला तरी चालतो. हिची एकूण खरेदी झाली किती? 17 रुपये, त्यानंतर 72 रुपये आणि 55.75, म्हणजे हे झाले 144 रुपये 75 पैसे.
नोट दिली 200 रुपयांची, मग 200 मधून 144.75 वजा करायचा आहे. आता वजाबाकी करताना इकडे 75ला कोणीच नाही वजा करायला, मग इकडे पुन्हा पॉईंट नंतर 2 शून्य आणि ही वजाबाकी करून घ्यायची. 200 वजा 144.75 जर केलं तर उत्तर मिळतं 55.25, म्हणजे 55.25 रुपये मिळणार आहेत. पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर झालं. आन्सर की देखील मी या प्रश्नाची, या सर्व प्रश्नांची पाठवलेली आहे पहा. यामध्ये मला वाटतं माझा एक प्रश्न चुकीचा आला तुमच्याकडे, तो परिमितीवाला पहा फेऱ्याचा, तर तो एक व्यवस्थित करून घ्या. बाकी सर्व
Bye ma'am.
Okay. प्रश्न समजले का आजचे? आज थोडं फास्ट घेतलंय.
हो.
थांबूयात आपण. Bye, good night.
Bye ma'am, good night.
Bye.
Good night ma'am.